सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे चांगलेच वाहू लागले असून यात दर्यापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दिग्गज नेत्यांनी प्रचारासाठी कंबर कसलेली आहे. दर्यापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दिवसेंदिवस निवडणूक लढवण्यासाठी नवीन चेहरे हे बॅनरवर दिसून येत आहे. यात महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून सात ते आठ उमेदवार निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याची चर्चा सध्या चांगलीच रंगली आहे. तर काँग्रेसकडून सुद्धा या मतदारसंघात दिग्गज नेत्यांनी उमेदवारी मिळावी यासाठी चांगलीच कंबर कसली आहे. जर दर्यापूर विधानसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीतून काँग्रेसला सुटल्यास या मतदारसंघावर काँग्रेसचे गुणवंत देवपारे यांनी दावा केलाय. कारण लोकसभा निवडणुकीत गुणवंत देवपारे हे खासदार बळवंत वानखडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे आता दर्यापूर विधानसभा मतदारसंघ काँग्रेसला सुटल्यास खासदार बळवंत वानखडे व महाविकास आघाडीचे गुणवंत देवपारे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याची चर्चा सध्या मतदारसंघात चांगलीच रंगत आहे. विशेष म्हणजे गुणवंत देवपारे यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढणे सुरू केले आहे. विविध गावांमध्ये बैठका घेऊन गुणवंत देवपारे हे आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.